ईद-ए-मिलाद-उन-नबी निमित्ताने शहरात भव्य रक्तदान शिबीर. जश्न ईद-ए-मिलाद-उन-नबीच्या निमित्ताने थॅलेसेमीया आजाराने ग्रस्त असलेल्या लहान मुलांकरिता रक्तदान शिबिराचे आयोजन रॉयल सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने मनमाड शहरात निघणारा जुलूस गणपती विसर्जन असल्याकारणाने पुढे ढकलत इतर धर्मांचा मानसन्मान राखत सिकंदर नगर मनमाड येथे शहरातील थॅलेसेमिया आजाराने ग्रस्त असलेल्या लहान मुलांकरिता रॉयल सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्त पंधरा ते वीस दिवसात थॅलेसेमिया आजाराने ग्रस्त असलेल्या लहान मुलांना देण्यात येते. अशा गरजू मुलांना हे रक्त दिले जाते. हे काम अर्पण रक्तपेढी अनेक वर्षापासून करत असून बावीस वर्षापासून अखंडित सुरू आहे. हे काम रॉयल सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू असून या शिबिराचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विजय करे यांनी या उपक्रमाबद्दल रॉयल क्लबचे कौतुक केले. यावेळी रॉयल सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक यांचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा व पालकांचा संस्थेच्या वतीने अध्यक्ष खालिद शेख यांनी आभार मानले. ईद-ए-मिलाद-उन-नबी निमित्त आवाज एन न्यूज चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
आजच्या या दिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझी अशी विनंती राहील का आता येणारे म्हणजे गणपतीचं चालू आहे, विसर्जन आहे, त्याच्यानंतर आपला ईदचा मोठा एक जुलूस असतो. तर मी कधी असं मानतच नाही का हे हिंदू आहेत आणि हे मुस्लिम आहेत, हे शीख आहे का ईसाई आहे, असं कधीच मानत नाही. आम्हाला एकच समजतं, खाकी हाच आमचा धर्म आहे, बस माणुसकी हीच आमची जात आहे. आणि सगळे जे लोक आहेत ते भारत मातेची लेकरं आहेत, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नावाने राहत असतील, त्याचे त्याच्या धर्माचं पालन करत असतील. तर माझी विनंती अशी राहील सगळ्यांना का कोणताही सण असो, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, भाग घेतला पाहिजे आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत राहिलं पाहिजे. म्हणजे समजा कोणताही सण, आता समजा मिरवणुका असतील, आज रात्री गणपतीच्या मिरवणुका असतील, तर ज्याला ज्याला शक्य होईल त्याने त्याने तेवढा वेळ तिथं द्या आणि त्याच्यासोबत राहा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मिरवणूक कशी चालते, त्याच्यानंतर कोण कोण लोक कसे काम करतात. माझा पूर्ण विश्वास आहे की या समाजामध्ये नव्याण्णव टक्के नाईन्टी नाईन पर्सेंट लोग बहुत अच्छे हैं. एक टक्का लोग जो है वो थोड़े बहुत गलत राह पे चलते हैं, वो भी बुरे ऐसा नहीं बोलूंगा मैं, वो थोड़ा भटक जाते हैं. तो उनको जो कुछ पढ़ाया जाता है, कहीं से सुन के आते हैं, तो वो थोड़ा सा भटकने की कोशिश करते हैं, तो उनको भी लाइन पे लाने का काम हमारा है. तो मुझे पक्का.